नमस्कार.
नमस्कार.
यंदाचा द्राक्षाचा हंगाम काय म्हणतोय?
ह्या वर्षीचा द्राक्षाचा हंगाम तसा अडचणीचाच आहे.
कशामुळे?
क्लायमेट आणि गव्हर्नमेंटची चुकीची धोरणं.
गव्हर्नमेंटचे काय चुकीचे धोरण आहेत?
अं, जो आता गेल्या वर्षी अं, बांगलादेशला जो माल जात होता, ज्याप्रमाणे उठाव होत होता त्याप्रमाणे उठाव होत नाही, कारण निर्यात शुल्क वाढवलेले आहेत. त्याच्यामुळं अं, त्यात व्यापाऱ्यांचा काही दोष नाही आहे, कारण त्यांना तेवढे तिथं अं, कर वगैरे भरावा लागतो. त्याच्यामुळं मग त्यांना परवडलं तरच ते त्या भावात द्राक्ष घेतील ना, नाहीतर ते घेणार नाहीत आणि त्याचा ठपका शेतकऱ्यांवर पडतोच.
मागे दोन महिन्यापूर्वी पाऊस पडला, त्याचा काय फटका?
हो, खूप त्याचा फटका. म्हणजे त्यावेळेस फ्लावरिंगच्या अवस्थेमध्ये बागा होत्या, अं, कूज वगैरे झाली आणि डावणी प्रचंड प्रमाणात वाढली गेली. त्या डावणीमुळं बागा कशा भाषा सावरल्या आम्ही त्यातूनही पण, म्हणजे जो प्रॉफिट पाहिजे होता त्या पद्धतीचा बिलकुल होणार नाही आहे, कारण त्याच्यामधून फक्त आता भांडवल कशी वसूल करायची या दृष्टीने आमचा प्रयत्न चालू आहे.
तुमची किती एकर एकर बाग आहे?
आता माझी सात एकर बाग आहे त्यात.
कुठल्या जातीची द्राक्ष?
याच्यामध्ये शरद सीडलेस आहेत, परत अं, मामा जम्बो आहे आणि <clears throat> दुसरे नाना पर्पल पण आहे.
जास्त मागणी कशाला असते?
मागणी मामा जम्बोला चांगली, म्हणजे इकडं बहुतेक करून मामा जम्बोला चांगली मागणी आहे त्याची, रेट पण चांगले भेटतात त्याला.
जुन्नर तालुक्यामध्ये साधारण किती हेक्टर द्राक्षाच्या बागा असतात?
जुन्नर तालुक्यामध्ये तर एवढा परफेक्ट अंदाज नाही मला, पण अं, कमीत कमी दोन एक हजार हेक्टरवर तरी असतील.
सुमारे? मग द्राक्ष बागायतदार पूर्वी असं म्हणायचं, मग द्राक्ष बागायतदार म्हणजे चला यांच्या घरात मुलगी द्या, यांच्या घरातली मुलगी करा.
नाही, त्यावेळेस बरोबरच होतं त्यांचं म्हणणं, पण अं, ह्या क्लायमेटमुळं आणि बाकीच्या याच्यामुळं आता सध्या तोट्यात शेती आहे द्राक्षाची.
केंद्र सरकारने काय करणं अपेक्षित आहे?
के- केंद्र सरकारने काय अं, बाकीचे जे एक्सपोर्ट वगैरे होतात त्याच्यावर थोडेसे कर वगैरे थोडं आटोक्यात आणल्यानंतर मग एक्सपोर्टला जास्त प्रोत्साहन मिळेल ना.
द्राक्ष निघाल्यानंतर पुन्हा नंतर बाग तयार होईपर्यंत, म्हणजे फळधारणा किंवा फळ काढायला येईपर्यंत एकरी खर्च किती होतो?
एकरी खर्च साधारणपणे तीन लाख रुपये येतो.
तीन लाख रुपये खर्च येतो.
हो, तीन लाख रुपये खर्च येतो.
आता यंदाच्या वर्षी द्राक्ष उत्पादनामध्ये तोटा.
तोटाच.
केंद्र सरकारने असं नेमकं काय केलं तर शेतकऱ्यांना फायद्याचं होईल?
आता हेच तुम्हाला म्हटलं ना, अं, याला न- वरती शेडनेट वगैरे करायला किंवा वरती अं, या- हे करतात आपण आता ते नवीन पद्धती आले आहेत पावसाळ्यामध्ये पाऊस वगैरे लागू नये म्हणून त्या पद्धतीचे अनुदान वगैरे भेटले पाहिजेत, पण ते फक्त डिक्लेअर होतं, न- सर्वसाधारण शेतकऱ्यापर्यंत ते काय येत नाही वेळेवर.
चोरट्यांचा काय प्रादुर्भाव वगैरे होतो?
नाही, इकडंच म्हणजे ह्या पी थोडक्यात म्हणजे पिंपरी मेंढामध्ये जाऊ द्या, पण जुन्नर तालुक्यामध्ये तसला काही प्रकार जास्त होत नाही.
द्राक्ष चोरी जात नाहीत.
नाही नाही
आता आपण जे लेबर कामाला आणतो त्यांना उचल द्यावी लागते, पण लेबर पळून वगैरे जातात?
हो नाही, खूप प्रामाणिक असतात ते लेबर.
कुठले लेबर असतात सगळे?
हे सगळे इकडचे नाशिक साईडला, मग गुजरात बाउंड्री वा हे पेठचे वगैरे त्या साईडचे असतात.
त्यांना आपण उक्त काम देतो का कसं रोजाने?
हां, काही रोजाने असतात, काही उदळी कामं असतात तशी.
द्राक्ष शेती परवडते?
द्राक्ष शेती इथून पाठीमाग परवडत होते, पण आता नाही परवडत.
सध्या कॅन्सरचं प्रमाण खूप वाढलेलं आहे.
हां हां
लोकांचा समज गैरसमज माहीत नाही की पण बाबा द्राक्ष द्राक्षांना खूप महागडी औषधं फवारतात, त्याचा परिणाम आरोग्यावर होतो, कॅन्सर सुद्धा होतो.
हां हां हम्म, हम्म. नाही, हा हम्म, हम्म. नाही, हा हा एकदम चुकीचा समज आहे.
खरं काय म्हणजे खरं काय?
हां, कारण तुम्हाला सांगतो, ह्या इथून पाठीमागचं माहीत नाही मला, पण या चार सहा वर्षापासून शेतकरी अशा पद्धतीने पिकवतो का त्या ठराविक काळामध्येच ठराविक औषधं मारतो याच्यामध्ये, ज्याच्या रेसिड्यू फ्री वगैरे टोटल म्हणजे जवळजवळ नव्याण्णव टक्के लोक रेसिड्यू फ्री बनवतात द्राक्षे. त्यामुळे खायला कुठली अडचण नाही, कुठलाही त्रास नाही. फक्त हे लोकांनी असा भाव केला आहे त्याचा, काही एवढी औषधं मारतात किंवा हे. आता हे हे लस्टर वगैरे दिसतं तुम्हाला या गडावरती बघा, ही लस्टर दिसते. आता लोक म्हणतात हे औषधाचे औषधामुळे हे लस्टर वगैरे आलेली आहे, पण मुळात ॲक्च्युली याचं नॅचरलीच हे असं वरती त्याला थोडंसं हे लस्ट हो लेअर असतो तो, त्याच्यामुळे त्यांनी काय प्रॉब्लेम येत नाही अजिबात.
तो लेअर थर तो द्राक्ष तोडण्याच्या अगोदर किती दिवस आपण औषध फवारणी बंद करतो?
कमीत कमी पंधरा ते वीस दिवस औषधं बंद असतात, आणि जरी सुरुवातीला जरी औषधं असतील तर ते रेसिड्यू फ्री असतात.
नवीन शेतकऱ्यांनी द्राक्ष पिकाकडे वळावं?
अवश्य वळावं, अवश्य वळावं, कारण दुसरा पर्याय पण नाही राहिलेला काही. ह्याच्यामध्ये कांद्याची पण परिस्थिती अवघड आहे. तुम्ही तर बघताय आता हल्लीच्या याच्यामध्ये मार्केट नाही, हे नाही, म्हणजे कुठल्या शाश्वत कुठलंच मार्केट राहिलेलं नाही त्याच्यामुळं. आणि कसं, आणि बहुतेक करून नवीन शेतकरी नाही, शाश्वत तर नाही आहे, पण कमसे कम एखाद्या वर्षी जर हे झालं, लॉस झालं, तर एखाद्या वर्षी कमीत कमी बुवा भरून त्याची झीज भरून निघते, अशा पद्धतीने आहे ते.
द्राक्ष पीक शाश्वत आहे? तुमचा किती एकर बाग आहे?
सात एकर आहे माझी.
सात एकर आहे.
हो,
सगळे लेबर किती असतात?
लेबर असतात वीस पंचवीस.
तुमचा दरवर्षाचा टर्नओव्हर
तर वर्ष तर फारसा एवढा नाही, पण सगळं खर्च वगैरे जाऊन आपले दहा पंधरा लाख रुपये उरतात असे, सगळा टोटली खर्च जाऊन सगळाच.
कुटुंबामध्ये किती माणसं असतात?
आम्ही कुटुंबामध्ये मोठी मा लहान मोठे धरून आम्ही अकरा जण आहेत.
आता हे द्राक्ष सगळे मजुरांकडनं करून घेता का तुम्ही स्वतःचा सहभाग असतो?
नाही, आम्ही स्वतः पण असतो ना, स्वतः पण सहभागी, आणि स्वतः कसल्याशिवाय शेती करणं अवघडच आहे.
तुमचं काय नाव सांगितलं?
मी सोपान वेठेकर.
सध्याचं आपण राजकारण पाहतो, पळवा पळवी, शरद पवार अजित पवार विभक्त झाले, राष्ट्रवादी काँग्रेस फुटली, नाव गेलं, चिन्ह गेलं.
हां,
तुम्ही एक तरुण शेतकरी आहात, काय वाटतं तुम्हाला सध्याच्या राजकारणाबद्दल?
नाही, काय माहिती आहे का, मी म्हणजे म्हणजे वाईट नका मानून घेऊ, पण मी राजकारणात बिलकुल त्याच्यापासून फार अलिप्त आहे.
नाही, मला वाईट वाटायचं काय कारण नाही, मी काय कुठला म्हणजे
त्याच्यामुळं <laughs> नाही म्हणजे नाही, काय होतं, कारण काय आता आपले मी जे बोलतोय ते बाहेर पसार होणारच त्याचा, पण म्हणजे मला राजकारणाविषयी बिलकुल इंटरेस्ट नाही. कोणी आला तेवढं पुरतं बस बस.
नाही, इंटरेस्ट नाही म्हणजे क- किळस आहे का इंटरेस्ट नाही?
किळसच म्हणायचं थोडक्यात, किळसच बस.
अच्छा अच्छा. आता एक शेवटचा प्रश्न, शरद पवार काँग्रेसचं सरकार, सध्याचं भाजपचं सरकार, कुठलं सरकार शेतकऱ्यांसाठी धार्जिणं होतं आणि आहे?
हां हां नाही, कुठलंच नव्हतं आणि नाही, आणि इथून पुढे पण होणार नाही, मला वाटत नाही म्हणजे
शेतकऱ्यांबद्दल सरकारला आस्था नाही.
बिलकुल नाही.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची. वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात, मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक एक फेब्रुवारी ते दहा मार्च दोन हजार चोवीस दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण शंभरपेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. एक किलो, पाच किलो व दहा किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते तीस किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्याण्णव साठ एकाहत्तर एक्क्याण्णव अठ्ठ्याण्णव तसेच नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. शंभरपेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. Arihant super market, Kolhemala road, Narayangaon. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.